शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार 9 नोव्हेंबर 2025 रोजीच्या मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध असे व्यापारी बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे मित्रांनो. व त्यांच्या दावणीतील व्यवहारबाजी कशी होते मित्रांनो, ते संपूर्ण व्यवहारबाजी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुरेपूर देणार आहे मित्रांनो. मी व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला मग आता आपण बघू मार्केटमध्ये काय आलं आहे नवीन. आणि मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला जास्तीत जास्त विसरू नका मित्रांनो, कारण की कसं आहे, तुम्ही खूप सपोर्ट करता मित्रांनो आपल्याला, बघू शकता तुम्ही. तसेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन व्हिडिओ पाठवत राहील मित्रांनो. तसं मग बघू आता बापू शेठ पारधी यांच्या दावणीत काय आलं आहे नवीन. शेतकरी बांधवांनो, बघा तुम्ही आता बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील बैलजोड्या आहे मित्रांनो. संपूर्ण जोड्या चांगल्या आहे मित्रांनो, गॅरंटेड बैलजोड्या असतात त्यांच्याकडे. बघू शकता तुम्ही, खात्रीचे बैल आहे मित्रांनो. आज त्यांच्या दावणीला जोड्या वगैरे कमी आलेल्या आहे मित्रांनो, तरी मी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवून देतोय. यांच्याकडे बघा तुम्ही, अशी गॅरंटी व संपूर्ण गॅरंटी असते मित्रांनो बैलजोड्यांची मार्के बशाची. बघू शकता तुम्ही, तरी भरपूर जोडे आहे त्यांच्या दावणीला आज. बघा मित्रांनो, ही एक जोड आहे आणि काही तिकडे एक वासर आहे मित्रांनो. बघू शकता, शेतकरी स्वतः पारखताय वासराला वगैरे. आणि इकडे पप्पू दादाकडे पण एक जोडी आहे मित्रांनो त्यांच्या दावणीतील. बघू शकता तुम्ही, एकदम छान अशी सुंदर जोडी आहे मित्रांनो. जोडी बघा तुम्ही. पप्पू नमस्कार.
नमस्कार भाऊ.
कशी आहे दाताला जोडी वगैरे?
करदाते भाऊ.
दाताला करदात आहे का? चालू आहे संपूर्ण शेती कामाला?
संपूर्ण कामाला.
तर मित्रांनो बघा तुम्ही, संपूर्ण शेती कामाला चालू आहे. जोडी बघा तुम्ही, जोडी चांगली आहे मित्रांनो. माडवी का पप्पू का गावरान आहे?
हा, माडवी. माडवी.
माडवी आहे का? बघा मित्रांनो, माडवी बैल जोडी आहे. जोडी बघा तुम्ही, पूर्ण पावरड बैल त्यांच्याकडे विक्रीसाठी अवेलेबल असतात मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, किमती वगैरे तर काही विचारणार नाही मित्रांनो आपण व्यापारीला. जोडी बघा तुम्ही आणि स्वतः म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये यावं लागेल मित्रांनो आणि व्यापारी दादाशी तुम्हाला संपर्क साधावा लागेल. बघू शकता तुम्ही, जोडी दाताला करदात एक कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल मार्के बशाची मित्रांनो. मार्के बशाची संपूर्ण गॅरंटी येईल का भाऊ?
हा, पुरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी येईल.
पैसे लागेल.
2 दिवस हाकलून पैसे असतात आपल्या दावणीला. नेहमी बैल असतात आपल्याकडे.
हा, नेहमी असतं.
बघा मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. आता इकडे आहे मित्रांनो बोरा भाऊकडे. भाऊ नमस्कार.
नमस्कार भाऊ.
चालू आहे कामाला संपूर्ण?
सगळ्याच संपूर्ण कामाला.
संपूर्ण कामाला चालू आहे का? कशी आहेत दाताला? सहा दात, करदात?
करदात, करदात.
करदात आहे का? असं आहे का? आपल्याकडे नेहमी म्हणजे करदात आणि सहा दात बैलजोडी भेटून जाते विक्रीसाठी. बघा मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे. जोडी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. जोडी पण चांगली आहे मित्रांनो.
बघा मित्रांनो, तुम्ही जोडी पण पूर्ण एकसारखी जोडी मित्रांनो. सेल वगैरे पाहू शकता तुम्ही. शेतकरी कधी मित्रांनो बैलजोडी घेताना बैलजोडीचे संपूर्ण म्हणजे पाय वगैरे पाहतो मित्रांनो. पाय सरळ आहे का, सेल एकसारखा आहे का, दाताला कशी आहे, त्यानुसार शेतकरी बैलजोडी घेताना ते पारखतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही. भाऊ, शेती कामाची संपूर्ण गॅरंटी भेटेल का बुरा भाऊ?
संपूर्ण संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण गॅरंटी भेटेल. मार्के भाषा फिरायचे स्वतः मालक राहणार आहे आपण, संपूर्ण मालक राहू.
मार्के बशा फिरायची संपूर्ण मालक राहू.
तर बघा मित्रांनो जोडी वगैरे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी किमती वगैरे काही सांगणार नाही मित्रांनो. खरेदी जर करायची असेल त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला देणार आहे, त्यांच्याशी तुम्ही स्वतः म्हणजे संपर्क करून घ्यायचा. व्यवहारात कमी जास्त होऊन जातो मित्रांनो, किमती सांगायच्या असतात त्या. हा कसा होता भाऊ? हा सिंगल आहे का?
त्याची जोडीला तोय.
तो आहे का?
हा, ते ते पाहत आहे तिकडे.
असं आहे का? हा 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 शेतकरी दादा पाहताय म्हणजे स्वतः. बघा मित्रांनो, शेतकरी स्वतः पाहताय, बघू शकता तुम्ही. हो हो. कसा आहे रे दिनाथ भाऊ, दात में कैसे है?
करदात.
दात में करदा दे, दिखा बरं दात इसके एक बार.
का ना.
बरोबर, दात में करदा द्या.
आऊ मधला कुंडल तो.
बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, कारण की त्यांच्याकडे आज कसं आहे मित्रांनो, कमी जोड्या आहे विक्रीसाठी, त्यामुळे आपण काही जोडींच्या किमती वगैरे विचारत नाही. खरेदी जर तुम्हाला जर कुठलीही बैलजोडी आवडली मित्रांनो, दादाला संपर्क करा तुम्ही, बापू दादांना. त्यांची सांगायची किंमत थोडी जाड असते मित्रांनो, पण व्यवहारामध्ये होऊन जातो मित्रांनो. 1000-5000 रुपये तुटत असतात व्यवहारामध्ये, सांगायची किंमत असते. बघू शकता तुम्ही.
बघून घ्या तुम्ही.
त्याच्यावर नको बघा तुम्ही, इकडे या. दात त्याच्यावर नको बघा तुम्ही, इकडे या.
करदा देतो.
जोडीवर निरीक्षण करा दादा.
इकडे या. त्याच्या अंगावर नको या तुम्ही.
ते का शिंग बनवलेले का काय आहे, ते तर पावरड आहे प्युअर.
दातांवर समजतो.
सुरती लेंडी.
सुरती लेंडी आहे. लेजी नाव दोघी बैलांच्या टेन्शन, दोघी बैलांच्या टेन्शन नाही राहणार तुम्हाला.
येता ना फिरी या या.
हा, या ना, या ना, काय वांधा नाही. फिरून या ना.
चालू आहे भाऊ हे कामाला आहे बे?
हा मग.
असं आहे का? लेंडी जातीची बैलजोडी आहे मित्रांनो, सुरती लेंडी. बघू शकता तुम्ही, जोडी संपूर्ण कामाला चालू आहे. शेतकरी दादाने पारखली त्याला. शेतकरी दादा येत आहे तिकडनं, व्यवहारबाजी होणार या जोडीची 100%. बघू शकता तुम्ही आता या जोडीची पण संपूर्ण गॅरंटी मिळेल मित्रांनो. आता हा सिंगल दिसतोय शेतकरी मित्रांनो, याची पण माहितगिरी घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कसं आहे दादा दादाला वगैरे?
दाताला करतात ते. ही जोडची जोड आहे तर.
करदात आहे का? जोड आहे का?
हा, ही जोड.
गावरान जोड आहे. बस मित्रांनो, बघा तुम्ही, जोड आहे, गावरान बैल जोडी आहे मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही, गावरान बैल जोडी आहे. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. चालू आहे भाऊ कामाला?
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी राहील का? दाताला करदात याने.
करतात ते.
काय ऑफर हिचीवाले?
त्यांचे 71 आहे. हो ना.
71 सांगायला आहे का? मित्रांनो बघा तुम्ही, 71 सांगायला आहे, व्यवहारात करून टाकतील कमी जास्त. जोडी पण चांगली मित्रांनो, मीडियम साईजची बैल जोडी आहे. छोटे मोठे जे शेतकरी असतील त्यांच्यासाठी होऊन जाईल मित्रांनो. 71 सांगायची आहे, 1000-5000 रुपये मित्रांनो व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. खरेदीसाठी त्यांचे संपर्क करा तुम्ही, त्यांचा मोबाईल नंबर घेऊ. भाऊ, मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
8080156835.
नाव काय?
बबलू पाटील.
असं आहे का, नागलवाडी. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल त्यांच्याशी संपर्क करा तुम्ही. त्यांच्याकडे नेहमीच म्हणजे असे खात्रीचे व गॅरंटीच्या बैलजोड विक्रीसाठी येत असतात.
या बाबा.
विक्रीसाठी बघू शकता तुम्ही.
बोला.
इकडे चालू आहे मित्रांनो व्यवहार वगैरे. पाटवंदाचे व्यापारी आहे, त्यांच्याकडची जोडीचा व्यवहार वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही. भाऊ नमस्कार, काय चालू आहे का व्यवहार वगैरे?
नमस्कार भाऊ. ना, हा चालू आहे, मागता दादा.
असं आहे का? काय मागताय का शेतकरी वगैरे?
हो.
काय मागणी लागली जोडीला आपली?
काय मागता 81 कोण?
81,000पर्यंत मागणी झालेली आहे. आपल्यापेक्षा काय तरी पण भाऊ
काय आपल्या अपेक्षा आपण सांगायचे की तेच सांगितले ते.
31 सांगितलेले आहे.
शेवट एकच्या पुढे काय पण.
लाखच्या पुढे द्यायचे म्हणजे जोडीला जर द्यायचे तर म्हणजे लाखपर्यंत बी आले तर आपण देऊन टाकू त्याच्यामध्ये डायरेक्ट. भाऊ गॅरंटी काय जोडीची आपली? गॅरंटी
सर्व गॅरंटी, मारक्या बशा उट्या फिर्या सर्व संपूर्ण गॅरंटी.
मारक्या बशा फिर्याची संपूर्ण गॅरंटी आपण दिलेली आहे.
1 रुपयावर देऊ भाऊ.
1 रुपयावर राजूदार म्हणजे शेतकरीला तुम्ही डायरेक्ट 8 दिवस आकलून पैसे.
हा, 8 दिवस आकलून पैसे.
नेहमी आपल्याकडे पाटवंदा या ठिकाणी बैलजोडी विक्रीसाठी अवेलेबल असते.
हो, गावात असते तरी चालतं, मिळता मिळता.
कोणी घरी बी आले 8 दिवस आपल्याकडे तर बैलजोड्या मिळतील आपल्याकडे. आज किती आणले बैलजोडे आपण?
आज आपण 8 बैल 6 बैल आणलेले.
8 बैल, 6 बैल आणलेले आहे का? काही विक्री वगैरे झाली बैलांची?
नाही, मागताय बारे चालू चालू झाला सकाळ सकाळी.
अजून बारे सकाळी सकाळी व्यवहार वगैरे चालू आहे म्हणजे. तर मित्रांनो बघा तुम्ही, जोडी कशी होती दाताला वगैरे? हो दाताला करतात आहे का?
एक करता ते दोघी
याची संपूर्ण गॅरंटी मार्क्या बशा फिरायची सर्व गॅरंटी भेटेल हा.
संपूर्ण मार्के बशा फिर्या सर्व
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपले पाटवंदाचे व्यापारी दादा ते. नाव काय आपलं भाऊ पूर्ण? अमोल भाऊ.
आपलं रवींद्र छबलाल पारधी.
मोबाईल नंबर आपला बरं.
9307573732.
ठीक आहे. नेहमी आपल्याकडे बैलजोड्या विक्रीसाठी मिळतील म्हणजे असं आहे का?
केव्हा बी उपलब्ध आहे.
तर मित्रांनो बघा तुम्ही, रवींद्र दादा यांच्याकडे नेहमी म्हणजे बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात, बघू शकता तुम्ही.
थांब थांब.
तर मित्रांनो जोडी वासरं बघा तुम्ही, संपूर्ण गॅरंटी देता येते. मार्क्या बशाची स्वतः मालक राहणार आहे. वासरांची क्वालिटी पण आहे मित्रांनो. आपले पाटवंदा गावाचे व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे असे नेहमी खात्रीच्या व गॅरंटीचे बैलजोड्या विक्रीसाठी अवेलेबल असतात, बघू शकता तुम्ही. पूर्ण जोड एकसारखी आहे मित्रांनो. आता ही बघा मित्रांनो, आपला आहे का जोडी वगैरे? असं आहे का? हा सिंगल आहे का?
पाठवून दा, पाठवून दा, पाठवून.
हा ना, ना ना, हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे, आपण सिंगल आहे.
सिंगल सिंगल आहे का? तर मित्रांनो बघा तुम्ही, खिल्लारी पण बैल आहे त्यांच्याकडे विक्रीसाठी.
मावडी.
पाटोंदाचे आपला रवींद्र दादा छबीलाल पारधी यांची जोडी आहे मित्रांनो. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही.
सौदात गोरा.
हे साधा ते का खिल्लारी?
हो हो.
असं आहे का? याची गॅरंटी संपूर्ण भाऊ?
सर्व बाया पोऱ्या माणसांची मारक्या पट्या सर्व काम चालू.
मार्के भाषाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. काय याची सांगायला भाऊ किंमत?
याला सांगायचे 65,000.
65 सांगायला आहे. काही व्यवहारात कमी जास्त होईल, शेतकरी आल्यावर करून टाकू.
हो, होईल ना, होईल ना.
हा कुठला जातीचा आहे?
करून टाकू.
माळवी आहे का?
हा माडवी कुंदन.
असं आहे का? हा कसं आहे म्हणजे दाताला वगैरे?
हा आपण करदाते ना.
दाताला करतात आहे का? याची पण गॅरंटी आहे मार्के बसेची?
सर्वी याची बी.
सर्व गॅरंटी भेटेल का? तर काय किंमत सांगायला या जोडीची?
त्याचे 71.
71 आहे का? सिंगल बैलची 71 सांगायला. काय मागणी वगैरे लागली याला?
लाख मागताय 50.
50,000पर्यंत मागताय. असं आहे का? तरी बी आपण कमी जास्त करून शेतकरी आल्यावर देऊन टाकू म्हणजे. तर मित्रांनो बघा तुम्ही, चॅनल तर प्यायला 1000-2000 रुपयाच्या शेतकरीच्या मान ठेवला येईल.
चॅनल तर आले तर अजून 1000 2000 कमी होईल. ठेवलं.
तर बघा मित्रांनो, चालू आहे व्यवहार वगैरे. आता बघू काय होतं काय नाही. त्यांचा मोबाईल नंबर आपण घेतलेला आहे. खरेदी जर करायची असेल तुम्हाला त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. त्यांच्या म्हणजे सीजनमध्ये बैलजोड्या विक्रीसाठी येत असतात मित्रांनो. असे आडी दिवस का वगैरे काही येत नाही ते बैलजोड्या विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ वगैरे जर आवडला असेल आपला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
भाऊ आणि मग आपलं काय करणार ते काय झालं पाहिजे. जोडीन जोडी जुपल्या लागत. हा तुला घेणार पण तू ना बैलन तू इथला गोर कर राहणार हे जंगाळा बाजू पिलंय नाही.
मित्रांनो बघा तुम्ही, रवींद्र दादा यांच्या दावणीतील वासराच्या सौदा वगैरे चालू आहे.
85 एकला नाही दादा,
जबरदस्त मार्केटमध्ये पूर्ण गर्दी गाजवलेली त्यांनी आज.
आमले लेवाले नाही येत त्या.
यो.
काय बी निघ ना मन गाडी भाडा लई तू.
अरे 91 कम नाही ना.
नाही ना, मागाल काय मागना दादा, 91 ना जोडी तू.
91 लाख ना नाही
होतीन रे.
नाही होत ना.
नाही वा दादा.
अरे माले भेटेल निघतं कधी होती.
नाना नोटले.
बोला बोला.
91,000.
हा मागा मागाल, काय हरकत नाही. तू काय सांगा रे शेवट?
1.21 जायला. नाही हो, गड्डा बाहेर बोलणं पडी.
बोला बोला. हा बोला.
नाही बाई म्हणता मला तुम्ही
हा नाही, तमन्ना काय तमन्ना मालतच आहे ना.
माल मी
सोनाने अंगठी 10 वरीस 12 वरीस द्या काम नाही ना.
का बोलू मग मी?
हा 5 वरीस ना लेकरू सोडी तर ठेवजात नाही तर
बस राहत.
नाही हो ना
89.
दादा. तुम्हाला ते या पोरगाला एक एक सोडा, एक 15 ना देणार नाही, देणार नाही.
95,000 गड्डत.
नाही हो, नाही हो, नाही हो दादा, नाही हो.